मोर्चा आता आम्हाला काढायचा आहे आणि मागील आठवड्याभरापासून मीरा रोडचं वातावरण तसं हिंदी विरुद्ध मराठी असं सुरू आहे आणि यामध्ये आता हा गोंधळ पाहायला मिळतोय. मुख्यमंत्री असं म्हणतायत की जो रूट होता तो चुकीचा होता, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार होता.
ह्याला जबाबदार फक्त महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री आहेत. आज चीफ जस्टिस ऑफ इंडिया महाराष्ट्रात आहेत, सेशन चालू आहे, होम मिनिस्ट्री काय करते? ह्याला जबाबदार फक्त आणि फक्त होम डिपार्टमेंट आहे.
ज्या प्रकारे मी जसं आधी म्हटलं की व्यापाऱ्यांना मोर्चा काढू दिला होता, तसाच मराठी लोकांना किंवा मराठी संघटनांना मोर्चा काढू द्यायला हवा होता.
अर्थातच तुम्हाला पण अधिकार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येक भारतीयाला अधिकार आहे आंदोलन करायचा. ही आजही लोकशाही आहे, दडपशाही नाही.
आता मोर्चाला परवानगी दिली आहे आणि आता मोर्चाला परवानगी दिल्यानंतर मंत्री प्रताप सरनाईक सुद्धा तिथे पोहोचले आहेत, मात्र त्यांना आता तिथे विरोध होतोय.
मी तुम्हाला सांगू, ह्या सगळ्या गोंधळाला जबाबदार फक्त आणि फक्त होम डिपार्टमेंट आहे. महाराष्ट्र.